नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मगच्या येणाऱ्या promoमध्ये असं पाहायला मिळणार आहे. आता इकडे जण प्रिया आणि अर्जुनच्या लग्नाच्या तयारीला लागलेले असतात. इकडे कुसुमला वेगळंच टेन्शन आलेलं असतं की आता सायलीचं आणि अर्जुनचं डिवोर्स होणार. बाई, मला तर हे शब्दच ऐकू वाटेना गं सायली, पण तू किती निवांत आहेस, तुला काही वाटत नाही आहे का, असं कुसुम सायलीला म्हणते. सायली म्हणते, अगं होऊ दे ना गं, डिवोर्स झालं तरच आम्ही पुन्हा लग्न करू शकेन ना सगळ्यांसमोर, तेही मंडपात. मग इकडे अर्जुनला हेच काय सायलीचं प्लॅन काहीही माहीत नसतं. अर्जुन म्हणत असतो की चैतन्य, हे मी सायलीच्या आठवणीसाठी ठेवलेले, त्यांची ओढणी आहे, जा त्यांना देऊ देऊन ये जा परत. म्हणून चैतन्य ओढणी घेऊन आलेला असतो. सायली म्हणते, ही ओढणी द्या त्यांनाच परत, लग्न मी ते माझ्याच नवऱ्याशी करणार आहे, ही ओढणीवाली पण त्यांचीच त्या त्यांचीच आहे आणि मी पण त्यांचीच आहे. हे ऐकून चैतन्य जाम खुश होतो. त्याला कळालेलं असतं की आता सायली वहिनी काहीतरी करणार आहे, भन्नाट आयडिया शोधून काढलेली आहे. आता सायली आणि अर्जुनचंच लग्न होणार आहे. आता चैतन्याला कळालेलं असतं. आता हे तिघे मिळून छान प्लॅन करून प्रियाच्या ऐवजी सायलीचं लग्न करणार असतात. आता येणाऱ्या भागात खूप रंजक ठरणार आहे, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. ठरलं तर मगच्या येणाऱ्या नवीन नवीन अपडेट्स आपल्याला असेच येत राहतील, त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता सायली खूप धमाकेदार एंट्री करणार आहे.